माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांचं कार्य राज्याला दिशादर्शक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी प्रतिपादन. तर मुख्यमंत्र्यांकडून कमल तलावचं तिकीट घेऊन कमल तलाव लोकार्पण ऑनलाईन पद्धतीने संपन्न, तर स्वामी रामानंद तीर्थ यांच्या पुतळ्याचं अनावरण संपन्न.
महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले स्वर्गीय वसंतराव नाईक यांनी राज्याच्या दुष्काळ मुक्तीसाठी केलेली जलसंधारणाची कामे तसेच अन्नधान्यांमध्ये स्वयंपूर्ततेसाठी राबवलेल्या उपक्रमांचा आजही राज्याला मोठा लाभ होतोय. राज्याला दिशा देणारे आणि परिवर्तनाची प्रेरणा देणारे त्यांचं कार्य खऱ्या अर्थाने दिशादर्शक असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज रविवारी येथे केलंय.
छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको येथे हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते आज करण्यात आलंय. यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, इतर मागास बहुजन कल्याण दुग्ध विकास अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे, पर्यावरण व वातावरणीय बदल पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे, खासदार संदीपान भुमरे, खासदार डॉक्टर कल्याण काळे, खासदार डॉक्टर भागवत कराड, आमदार संजय केनेकर, आमदार अनुराधा चव्हाण, माजी आमदार हरिभाऊ राठोड, माजी महापौर नंदकुमार घोडेले, विकास जैन, माजी उपमहापौर प्रमोद राठोड, मनपा आयुक्त जी श्रीकांत उपस्थित होते. महापालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी प्रास्ताविक केलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी नागरिकांना संबोधित केलं. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने सिडको येथे उभारण्यात आलेल्या हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी वसंतराव नाईक क्रांती चौक येथील स्वामी रामानंद तीर्थ यांच्या पुतळ्याचं अनावरण व कमल तलावाचं लोकार्पण आज रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलंय.
सिडको बस स्टँड चौक येथे माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी वसंतराव नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष पालकमंत्री संजय शिरसाट, मंत्री इतर मागास बहुजन कल्याण अतुल सावे, मंत्री पर्यावरण व पशुसंवर्धन पंकजा मुंडे, खासदार डॉक्टर भागवत कराड, संदीपान भुमरे, कल्याण काळे, संजय केनेकर, आमदार अनुराधा चव्हाण, आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत, प्रमोद राठोड, अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, कल्पिता पिंपळे, शहर अभियंता फारुख खान, सर्व विभाग प्रमुख अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती. यानंतर क्रांती चौक येथील झाशीराणी उद्यान येथील स्वामी रामानंद तीर्थ यांच्या पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच महापालिकेच्या वतीने पुनर्जीवन करण्यात आलेल्या तीनशे वर्षांपूर्वीच्या कमल तलावाचं ऑनलाईन पद्धतीने लोकार्पण करण्यात आलं. महापालिकेच्या वतीने कमल तलाव बघण्यासाठी पर्यटक व नागरिकांसाठी नाममात्र दर ठेवण्यात आलाय. याचे पहिले वीस रुपयाचे तिकीट मुख्यमंत्री महोदय यांनी खरेदी केले.
मी परत केव्हा हा तलाव बघण्यासाठी येईल तेव्हा हे तिकीट वैध धरण्यात यावं, असं त्यांनी यावेळी मनपा आयुक्तांना सूचित केलं. त्यांनी आपल्या भाषणात स्वामी रामानंद तीर्थ यांच्या कार्याविषयी व मराठवाडा मुक्तीसंग्रामविषयी माहिती दिली व स्वामी रामानंद तीर्थ यांच्या कार्याचा गौरव केला. तसेच महानगरपालिकेच्या वतीने पुनर्जीवन करण्यात आलेल्या कमल तलावाबाबत विशेष कौतुक केलं. यावेळी त्यांच्या हस्ते शिल्पकार निरंजन मडिगेलकर कंत्राटदार यांचं स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमास मंत्री इतर मागास बहुजन कल्याण अतुल सावे, खासदार संदीपान भुमरे, डॉक्टर भागवत कराड, आमदार संजय केनेकर, अनुराधा चव्हाण, आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत, सारंग टाकळकर आदींची उपस्थिती होती.
स्वामी रामानंद तीर्थ यांना जेलमध्ये जावं लागलं. एकूण जवळपास चार महिने तर त्यातले अंधार कोठडीमध्ये देखील त्यांना राहावं लागलं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचे चुंबकीय शक्ती इतकी होती की त्यावेळच्या निजामाच्या लोकांनाही माहिती होतं की या व्यक्तीला जेरबंद केल्याशिवाय आपण हा उठाव थांबवू शकत नाही. पण त्यांना हे माहिती नव्हतं की एक अशी नेत्यांची मांदियाळी या संपूर्ण आंदोलनामध्ये होती की कोणालाही जेलमध्ये टाकलं तरी देखील हे आंदोलन थांबणार नव्हतं. आणि त्यातूनच आज मराठवाडा स्वतंत्र झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि सतरा सप्टेंबरला दरवर्षी मराठवाडा मुक्ती दिन आपण साजरा करतो आणि त्यावेळी प्रामुख्याने आपण स्वामी रामानंद तीर्थ यांचं त्या ठिकाणी पुण्यस्मरण करतो, त्यांचं नाव आपण घेतो. आणि म्हणूनच अशा या एका स्वातंत्र्य संग्राम सेनानी, एक व्रतस्थ अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाचं आज आपण स्मारक या ठिकाणी उद्घाटित केलंय. त्याबद्दल मी महानगरपालिका आणि आपली जी संस्था आहे या दोघांचंही अतिशय मनापासनं अभिनंदन करतो, दोघांचेही आभार मानतो. आज महानगरपालिकेने अजून एक अतिशय चांगलं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. कमल तलाव जो तीनशे वर्ष जुना तलाव आहे त्या तलावाचं पुनरुज्जीवन केलेलं आहे. कमळाचं पुनरुज्जीवन कुठेही होत असेल तर आम्हाला सर्वात जास्त आनंद आहे. आणि अलीकडच्या काळात तर लोक कमळाचंच सगळीकडे रोपण करतायत, पुनरुज्जीवन करतायत, कमळाकडेच लोक वळून राहिलेले आहेत. त्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय घेत तीनशे वर्षापूर्वी ज्यांना माहिती होतं की कमळच चालणार आहे आणि कमळाचंच राज्य येणार आहे, त्यांनी तीनशे वर्षापूर्वीच कमल तलाव तयार केला होता. पण कधी कधी कालांतराने अशा प्रकारचा जो तलाव आहे तो थोडा तीनशे वर्षात डायलेपिलेटेड झाला, दुर्लक्षित झाला. पण पुन्हा तो तलाव आता नवीन स्वरूपामध्ये या ठिकाणी एक पर्यटकांचं आकर्षण म्हणून आपल्या समोर आलेलं आहे. आणि कमळाचं सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर त्या ठिकाणी कितीही कीचड असो, दलदल असो, तरी कमल फुलतं आणि ते कमळ कधी त्या कीचडचा एक छिटा देखील आपल्या अंगावर येऊ देत नाही. हे कमळाचं खऱ्या अर्थानं महत्त्व आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.